ज्ञानेश्वर महाराजरचित हरिपाठ अभंग पंचवीस. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. अभंगाचा अर्थ. भक्त ज्ञानी आहे किंवा अज्ञानी आहे हे भगवंत पाहत नाही, तर त्यांच्या नामस्मरणे नामस्मरणाने दोघांनाही सारखीच मुक्ती मिळते. नारायण हरी या नामाचा उच्चार करणाऱ्याकडे कळीकाळाचा प्रवेश होत नाही. हरीच्या यथार्थ स्वरूपाचा विचार वेदांनाही कळत नाही, मग ते स्वरूप सामान्य जीवांना कसे कळेल? श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरीच्या नामस्मरणाने सर्व मृत्यूलोक वैकुंठ केल्याचे फळ मला मिळाले आहे. हरिपाठ अभंग सव्वीस. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेव नाम जपमाळ अंतरी, धरोणी श्रीहरी जपे सदा. अभंगाचा अर्थ. हरीचे नाम हेच तत्व आपल्या मनामध्ये बळकट धरा, म्हणजे एकट्या हरिनामाचे मनाने सारखे चिंतन करीत राहा. त्या योगाने हरीला तुझी दया येईल. रामकृष्ण गोविंद हे नाम सोपे आहे, म्हणून अगोदर ते प्रेमाने घे. हरीच्या नामाखेरीज जीवाला संसारातून सोडविण्यास दुसरे साधन नाही. तू दुसऱ्या साधनांकडे जाशील तर फसशील. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी मौन धरून अंतःकरणामध्ये जपमाळ धरून निरंतर श्रीहरीचा जप करीत आहे.
हरिपाठ अभंग सत्तावीस. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एरझार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. अर्थ, साही शास्त्रांनी हरीच्या नामांत सर्व सुख सुखमाधुर्य आहे असे निवडून ठरविले आहे. देह हा सादर पहावा निश्चित, सर्व सुख येथे नाम आहे, त्याचे नेहमी तू सेवन कर. अर्धघटका देखील रिकामा राहू नको. कारण देहादिक संसार व त्यातील व्यवहार सर्व खोटा आहे. म्हणून हरीला सोडून या संसाराच्या मोहात राहशील तर तुझी जन्ममरणाची एरझार व्यर्थ होईल. म्हणून हरिनाम मंत्राचा तू निरंतर जप करीत जा. या योगाने तुझ्या अनंत पापांचा नाश होईल. याकरिता रामकृष्ण नाम घेण्याविषयीचा निश्चय तू आपल्या मनाशी पक्का करून राहा. गुरुजवळ श्रवण, मनन व निदिध्यासनाचा अभ्यास करून तिन्ही देहातून व तिन्ही गुणांहून वेगळा जो आत्मा तो मी आहे अशी वृत्ती उत्पन्न कर व त्या योगाने सर्व मायाजाळाचा नाश कर. इंद्रियांच्या तादात्म्यात लपून बसू नको. तीर्थव्रतांच्या ठिकाणी तू विश्वास ठेव व नेहमी दया बाळग. कारण जेथे शांती दया असतात तेथे देवाची वस्ती असते. म्हणून तू आपल्या हृदयांत शांती दया ठेवून तेथे श्रीहरी वस्तीला येईल असे कर. रामकृष्ण हरी.